बाळा, आपण वजाबाकी करताना तुला ज्या समस्या येतात त्या समस्या दूर करायचा सध्या प्रयत्न करतोय. मागच्या तासिकेमध्ये आपण वजाबाकीचं आणि बेरजेचं चिन्ह शिकलो, बरोबर आहे? आता ह्या तासिकेमध्ये तुला बेरीज वजाबाकी करता येते, पण त्यासाठी आपण हातांच्या बोटांचा वापर करतो, कधी वस्तूंचा वापर करतो, आहे की नाही? कधी वहीवर किंवा फळ्यावर रेषा ओढतो आणि त्या रेषांमध्ये सांगितलेल्या संख्ये एवढ्या रेषा कमी करून वजाबाकी शोधतो. आज आपण या मण्यांच्या साह्याने वजाबाकी करायला शिकणार आहे. करायची मग वजाबाकी? मला सांग, हे मणी किती आहेत गवरच्या लाईन मधले?
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10.
बर, आता मी तुला एक गणित देते, करणार तू? ठीक आहे. आता ह्या 10 मण्यांमधून तुला 7 मणी कमी करायचे आणि आलेलं उत्तर मला सांगायचंय. 10 मधून 7 वजा करायचे तुला. कर बरं.
1, 2, 3, 4, 5, 6, 7.
किती आलं उत्तर?
3.
Very good. बर, आता काय करूया आपण? आता 20 मधून, आता हा 10चा गठ्ठा आहे, खालचा पण कितीचा गठ्ठा आहे? 10चा, आणि हा पण 10चा गठ्ठा आहे. मग आता 20 मधून तुला 4 कमी करायचे, कर पाहू.
1, 2, 3, 4.
किती आलं उत्तर 20 मधून 4 कमी केल्यास?
2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15, 16.
Very good, खूप छान. आता मला सांग, 7 मधून 3 कमी करायचे तुला, कसं करणार बरं तू? 7 मधून 3 कमी करायचे.
1, 2, 3, 4, 5, 6, 7.
हा, आता ह्यातून 3 कमी करायचे. 7 मधून 3 कमी करायचे. 10तून 3 म्हणलं का मी? नाही, 7 मधून 3. व्हेरी गुड. किती राहिले मग?
1, 2, 3, 4.
खूप छान. आता सेम असंच 5 मधून 2 कमी करून दाखव बरं.
3.
Very good. मला सांग, तुला दिले मी 10 मणी आणि ह्या 10 मण्यांमधून मी 10 मणी कमी केले तर किती राहिले मग तुझ्याकडे शिल्लक?
0.
व्हेरी गुड, खूप छान.